नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी सिद्धेश स्वतः तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर डिस्क्रिप्शन वाचून आणि थोडासा आधीचा शॉर्ट व्हिडिओ बघून तुम्हाला कळलंच असेल आज काय बेत आहे. आज मस्तपैकी आपण मोदक बनवणार आहोत. पण म्हणजे मी आणि आई मिळून आम्ही मोदक बनवणार आहोत मस्तपैकी. का? कारण आज आहे संकष्टी. तर आपल्या लाडक्या बाप्पाला मोदक आवडतात म्हणून मोदकाचा नैवेद्य. बाहेर पण मस्तपैकी असा पाऊस झालेला आहे जोराचा, वातावरण पण एकदम मस्त झालेलं आहे आणि त्यात संकष्टी आणि मोदक म्हणजे आहा. तर आता तुमचा जास्त वेळ घेत नाही, लगेच चालू करूया आपण मोदक बनवायला. तर खोबरं तर मी किसून ठेवलेलं, तुम्ही बघितलंच, त्याच्यासोबत गूळ पण घेऊन ठेवलाय. तर हे आता तूप घेतलंय, खोबरं किसून ठेवलेलं, जायफळ घेतलंय. हा हे पाणी गरम करणार कारण हे मोदकाचं पीठ आहे ते मळायला लागणार आहे आपल्याला. आणि हा गूळ किसून ठेवलाय आणि ह्याच्यात आपण बनवणार आहोत चून,
खोबऱ्याचं सारण.
खोबऱ्याचं चून बनवणार आहोत. काय सारण, आता सारण बनवणार आहोत ह्याच्यात आपण खोबऱ्याचं.
सारण.
आता पहिलं काय करणार आहेस?
आधी चून हे खोबऱ्याचं हे करून घेऊया सारण.
अच्छा, तर पहिलं खोबऱ्याचं सारण बनवून घेणार आहे आई. तर आता हा पहिला खोबऱ्याचा चून काढून घेतलाय. आता गूळ,
गूळ टाकतो.
आता हे एक कित म्हणजे असं किती वेळ करायचं मिक्स?
गूळ हा विरघळेपर्यंत ढवळायचा आणि मग याच्यात वेलची पूड आणि जायफळ टाकायचं.
तर आता आई मिक्स करते याला, प्रॉपर ढवळत बसायला लागतं याला कंटिन्युअसली लो फ्लेम गॅसवर गूळ विरघळेपर्यंत.
गूळ विरघळेपर्यंत.
स्वतः विरघळून देऊ दे गूळ, मग परत येतो तुम्हाला भेटायला.
त्याला देऊ का चमचा?
सो आता हे प्रॉपर मिक्स करून झालंय, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असं प्रॉपर झालंय मिक्स करून. आता ह्याच्यात काय,
आता याच्यात वेलचीची पूड आणि हे जायफळ किसून टाकायचं.
अच्छा
वेलचीची पूड करून ठेवली होती.
हा ती ग्राइंड ते सोलून ती ग्राइंड करून ठेवलेली आपण ती.
हे जायफळ आहे ना, हे बघा, हे जायफळ आहे.
हम्म, जायफळ थोडंसं टाकायचं,
आता हे परत मिक्स करून घेणार प्रॉपर.
थोडं थोडं थोडा वेळ, आणि मग झाकून ठेवून द्यायचं बंद करून.
मस्तपैकी चूर्ण एकदम टेस्टी दिसतं इकडे, म्हणजे असं मस्त गोड गोड असं दिसतं ना, आणि स्मेल पण मस्त येतो जायफळ आणि वेलचीची पूड टाकली आहे त्याचा. तर आता हे झाल्यावर आपल्याला हे पीठ मळणार आहे ना.
ते हां, हे झालं आता.
आता पाणी तापवायला ठेवलंय. पाणी तापवायचं कारण हे आई का पाणी का सांग जरा.
पाणी ग उकळवून घ्यायचं हे, त्याच्यात मीठ थोडंसं टाकायचं चवीला आणि थोडंसं तूप टाकायचं थोडं.
आणि मग हां
आता त्याला उकळी आणायची आणि मग त्याच्यात पीठ टाकायचं.
हे वाला ना,
हां, तांदळाचं पीठ
तर मग ह्याला उकळी येईपर्यंत आपण थोडा वेळ थांबूया आणि मग उकळी आली
की मग पीठ टाकायचं.
की मग पीठ टाकणार आहे.
हां, आणि मग
थांबूया थोडं. पाणी उकळलेलं आहे, हे
आता त्याच्यात तांदळाचं पीठ टाकायचं.
प्रॉपर असं मिक्स व्हायला लागेल ना.
हां, मिक्स करून पाच मिनटं ठेवायचं, झाकून ठेवायचं आणि मग मळायचं, पण गरम असतानाच मळायचं.
तर आता हे असं मस्तपैकी असं मळून झालेलं आहे पीठ. ह्या काय करते?
गोळ्या करून घेते, अकरा करायचे आहेत ना आपल्याला.
हां पण ठीक आहे ना, त्याच्यातूनच आपण तोडून बनवू ना, कारण काय काय छोटे बनतील. मी साच्यात बनवणार
हां, अच्छा, हां,
म्हणून. तर मला ना त्या हाताने बनवता येत नाही, आई मस्त पाकळ्या काढते, पण मला नाही येत, सो मी तर साच्यातच बनवणार आहे. सो पटापट आता आपण मोदक बनवायला घेऊया. तर आता आपण मस्तपैकी मोदक बनवून घेऊया. मी हा साचा घेतलेला आहे, मी ह्याच्यातच बनवतो मोदक नेहमी. मस्त या साच्यात मोदक बनवूया आपण.
मी हातावर.
हां तेल कुठे आहे? हे असं मस्त तेल लावून घेतो.
सो हा झालाय माझा मोदक तयार. कशात ठेवू आई? हा, आईचा पण मोदक हा रेडी झालेला आहे. दाखव दे. हा बघा, मला असा नाही जमत म्हणून मी याच्यातच बनवतो. सो आता पटापट सगळे मोदक बनवून घेतो आम्ही आणि मग परत तुम्हाला येऊन भेटतो. तर आता आपले मोदक बनवून झाले, तरी दहा ते पंधरा मिनटं गेली मोदक बनवायला. आणि हे बघा, आईनी हेकडे ठेवले ते मोदक गॅसवर, हे शिजवायला ठेवलेत मस्तपैकी. हे किती मिनटं आता?
पंधरा मिनिट.
पंधरा मिनटं. मग पंधरा मिनटं गॅसवर ठेवू आणि नंतर शिजून झाल्यावर मस्तपैकी त्याला असं उघडून बघूया. तर आता पंधरा मिनटं झालेली आहेत, पंधरा ते वीस मिनटं झाली आहेत आणि हे उकळून झालेले आहेत आपले उकडीचे मोदक. वीस मिनटं झाली असतील ना आता हे? पंधरा वीस पंधरा वीस मिनटं झाली.
पंधरा वीस.
उकडीचे मोदक आपले तयार झालेलेच आहेत. हा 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 हा
आता हे बंद करून ठेवून दे.
मस्त अशी वाफ निघाली ना, झाकण उघडल्या, एकदम टेस्टी झालेले आहेत. बघून तरी आता खायला घेईन पटापट. झालेत नाही?
आता गॅस गॅस बंद करते.
चेक केले ना तू?
हो.
मग आता कधी खायला घ्यायचे?
आता देवाला दाखवून घ्यायचे, देवाला दाखवायचे.
अच्छा हां, राईट राईट. पहिलं देवाला दाखवायचे आहेत, मग आपण खायचे. आदर्शासारखं पहिलं खायचं नाही. <laughs> ठीक आहे, आता पटापट ताटात काढून घेऊया आणि देवाला दाखवूया. सो सो फायनली आपले मोदक बनवून रेडी आहेत. आता मस्तपैकी असे टेस्टी मोदक झालेले आहेत, गरम गरम आहेत मस्तपैकी. तर हां, पाहिजे पाहिजे तुम्हाला, या खायला, खिला दूंगा. हम्म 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 एकदम मस्त झाले आहेत मोदक, गोड उकडीचे मोदक मस्तपैकी परफेक्ट लागले ह्याच्यात सगळं. सगळे मोदक मी नाही संपवणार एवढे, खाऊन घेतो आता मोदक, जेवून पण घेतो आता. कसं वाटलं तुम्हाला हा आजचा आपला व्लॉग हे नक्की सांगा. मस्त आईच्या हातचे उकडीचे मोदक कसे वाटले तुम्हाला ते नक्की सांगा मला कमेंट करून. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. मी परत तुम्हाला येऊन भेटेन एका नवीन व्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.